शारदीय नवरात्री दोन की तीन ऑक्टोबर? शारदीय नवरात्री कधीपासून? जाणून घ्या घटस्थापना मुहूर्त आणि अचूक पूजाविधी. गणेशोत्सव संपला की वेध लागतो नवरात्रीचे. नवरात्रोत्सव हा भारतात मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून नवरात्री उत्सवाला प्रारंभ होतो. नवरात्र उत्सव हा नऊ दिवसाचा असतो, परंतु यंदा नवरात्र उत्सव दहा दिवसाचा आहे. नवरात्र उत्सव दोन ऑक्टोबर की तीन ऑक्टोबर? शारदीय नवरात्री कधीपासून? दसऱ्याच्या दिवशी नवरात्र उत्सव समाप्त होतो. मराठी वर्षात एकूण चार नवरात्री साजऱ्या केल्या जातात. चैत्र महिन्यात दोन नवरात्री असतात. गुप्त नवरात्र देखील असते. यानंतर अश्विन महिन्यात येणाऱ्या नवरात्रीला शारदीय नवरात्र म्हणतात. ही मुख्य नवरात्र असते. नवरात्रीच्या नऊ दिवसात देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. यंदा नवरात्री कधीपासून सुरू होतंय, घटस्थापना मुहूर्त आणि पूजाविधी काय, जाणून घेऊया. पण त्याआधी व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला नव्याने भेट दिली असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय माता दी नक्की लिहा. शारदीय नवरात्री दोन हजार चोवीसमध्ये कधी आहे? हिंदू पंचांगानुसार यावर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात होईल. यंदा ही तिथी दोन ऑक्टोबरला दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनी सुरू होईल, तर चार ऑक्टोबरला पहाटे दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार शारदीय नवरात्री तीन ऑक्टोबरपासून सुरू होईल. आता जाणून घेऊया घटस्थापना मुहूर्त यावर्षी नक्की कधी आहे. नवरात्री कलश स्थापनेचा शुभ मुहूर्त तीन ऑक्टोबरला सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी सुरू होईल आणि तो सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत असेल. घटस्थापनेसाठी अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून छेचाळीस मिनिटे ते दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असेल. आता जाणून घेऊया घटस्थापना पूजा पद्धत. शारदीय नवरात्रीच्या आधी घराची साफसफाई करा. त्यानंतर घटस्थापनेच्या दिवशी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. मंदिर स्वच्छ करून गंगाजल शिंपडून शुद्ध करा. उत्तर किंवा ईशान्य दिशेला कापड ठेवून त्यावर देवीची मूर्ती किंवा प्रतिमा ठेवा. तसेच कलशस्थापनेसाठी एक मातीचे भांडे घ्या. त्यानंतर त्यात धान्य घाला. याशिवाय तांब्याच्या कलशात शुद्ध पाणी आणि गंगाजल टाकावे. कलशावर धागा बांधा. त्यावर कुंकवाने स्वस्तिक बनवा. तसेच कलशात अक्षदा, सुपारी आणि नाणी ठेवा. नंतर कलशावर चुनरी बांधून नारळ ठेवा. विधीनुसार देवीची पूजा करावी. सुपारी, फळे आणि मिठाई अर्पण करा. दुर्गा सप्तशती पाठ करा. शेवटी आरती करून प्रसाद वाटा. मंडळी, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.